आताच्या क्षणाची मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, उद्या 9 जून 2025 सोमवार, उद्यापासून महाराष्ट्रात भयंकर वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. नुकताच हवामान खात्याने राज्यातील 20 जिल्ह्यांना पावसाचा येलो आणि रेड अलर्ट दिला आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस उद्या म्हणजेच 9 जून रोजी सोमवारी राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, उद्याच्या दरम्यान म्हणजेच 9 जून रोजी महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यादेवी नगरच्या भागात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार, मोठ्या पावसाला सुरुवात होणार. त्यासोबतच संपूर्ण कोकणपट्ट्याला पावसाचा अलर्ट हवामान खात्याने दिलाय. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणपट्ट्यात उद्या मोठी अतिवृष्टी, वादळी पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशच्या भागात पाहायचे झाले तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. लवकरच आता राज्यात पावसाचे वातावरण सर्वत्र पसरणार आहे. महाराष्ट्रात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे, उघडीप संपणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात उद्या वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणासह मराठवाड्यातील काही भागात हलका पाऊस उद्या होऊ शकतो. मात्र 2 दिवसांच्या नंतर राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. मोठी अतिवृष्टी महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ संपूर्ण विदर्भात देखील उद्या आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. हलका पाऊस विदर्भातील काही भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र 10 जूननंतर विदर्भात मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे.
तसेच शेतकरी मित्रांनो, सावंतवाडी, मालवण, फोंडा, कुणकेश्वर, गारगोटी, निपाणी, चिकोडी, संकेश्वरा, त्यासोबतच कुडाची, अथनी, कुर्डुवाडी, राजापूर, साखरपा, कोडोली, तासगाव, कुची, इस्लामपूर, माखजन, पाटण, कराड, विटा, मायणी, कुची, वडूज, चिपळूण, त्यासोबतच खेड, दापोली, प्रतापगड, वाई, लोणंद, फलटण, अकलूज, पिलवी, बारामती, इंदापूर, गोरेगाव, त्यासोबतच सासवड, लवासा, रोहा, दौंड, राहू, श्रीगोंदा, कर्जत, त्यासोबतच कामशेत, खोपोली, पेन, चाकण, नेरळ, मंचर, अलकुटी, शिरूर, राळेगण या भागात देखील आपल्याला मोठा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच उल्हासनगर, जुन्नर, घरगाव, त्यासोबतच राहुरी, घोडेगाव, राजूर, शहापूर, संगमनेर, श्रीरामपूर, वाडा, इगतपुरी, वसई विरार, सिन्नर, त्र्यंबक, जवाहर, निफाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, तलवड, मनमाड, वणी, कोपर्डा, खोडोली, वापी, सपुत्रा, सताना, मालेगाव या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून ही माहिती बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.